नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या गावच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. आता ना आम्ही मुंबईला चाललो आहे. दीड महिना मी राहिली, मिस्टर दहा दिवस आणि मुलगी पाच सहा दिवसच राहिली. तिला कॉल आला कामावरून म्हणून ती चालली. नाही तर आम्ही ना रविवारपर्यंत राहणार होतो. आणि आज आहे गुरुवार, गुरुवार मी निघतोय कोकणकन्या ट्रेनने. ट्रेन थोडी लेट आहे आणि पाऊस ना चार पाच दिवस खूप पडला, खूप म्हणजे खूपच. तेव्हा आम्ही कुठेच गेलो नाही, काय आणलं नाही, त्यामुळे व्हिडिओ काय मी बनवले नाही. फक्त माझ्या घरी गेलेले गोळवणला तेवढेच व्हिडिओ बनवले, त्याच्यानंतर व्हिडिओ काय बनवले नाही. निघतानाचा व्हिडिओ बनवूया. निघतोय, खूप वाईट वाटतंय. दीड महिना राहिली, खूप मजा केली, आनंद घेतला आणि आता मी निघते. चला, हे सगळं घर बंद करून निघायला ना खूप जीवावर आलं आहे. टिनू तर नाराज आहे, टिनूला राहायचं होतं. आणि आता निघते बघा सोडायला कोण कोण आलं आहे. विजय भाऊ आलेत आणि इकडे पार्थची मम्मी आले आणि पार्थ पण आला आहे. त्यांना पण खूप वाईट वाटतं आम्ही चाललो आहे ते. हा ना, मी गाडी गडबडीत आहे.
दुरी लक्षात ठेव.
हो.
हा, लक्ष
हो, आहे आहे.
त्याला लॉक हे आहे.
काय टेन्शन नाही.
तसं काय नाही आतमध्ये.
काय नाही आमच्याकडे.
अरे रे, हार नाही, हार आहे.
इथे टाका ना झाडात. इथे टाक, इथे टाक, इथे टाक. हा, टाक. काय कागद तिथे ठेवून टाकता येईल आपल्याला.
चला.
थांबा, चावी माझ्याकडे द्या.
तरी चला बाबा.
होय, मी हा. लावते गाडी.
चला धुरी कंपनी, लक्ष ठेव.
हो, या या. लक्ष आहेच हो.
होय हो.
काट्या कशाला ठेवतोय कोण?
लक्ष आहे म्हणून तुम्हाला दहा वेळा फोन करत होतो. दहा वेळा फोन तर फोन करत होतो.
काकीची बाय पड.
हां.
होय, चावी माझ्याकडे असता.
काळजी घेऊची असता.
हलकी कशी माझी?
अरे की.
होय, माझी ही आईची आहे.
हा वा.
चल रे पार्थ.
घेते घेते ते.
ठीक आहे, ही गाडी इथे ठेवून दे त्याला.
टिनू घे, टिनू घे, चला.
कुठे आहे ठेवलं?
ठीक आहे, इथे.
होय होय होय.
अरे थांब थांब, लिपस्टिक लागली काय?
नाही, थांब, घेतो थांब.
Bye bye.
कुठे ठेवलं?
Bye bye.
चल, काकीची बाय पडली.
बाकी तुमची छत्री आणि ते.
पाण्यात काय घालू? ओके, आणि चाललास ना काय?
आते, हा आते भेटाकच नाही. चल वहिनी. हा चल, काळजी घ्या.
चला टाटा.
हा चल.
टाटा.
होय होय, उशीर झालो जरा, सगळं आवरेपर्यंत वेळ लागतो ना.
तू ये आतमध्ये ये तू.
चल. होय, बसते ना आई, मी बसते.
तीन इथे आहेत, पुढे दोन, पाच, पाठी चार.
दोन कुठे आहेत पुढे? एकच आहे.
एकच आहे माझ्याकडे. नारळाची कुठे ठेवली?
थांबा, एक चप्पल पाय पाय जरा उघडा.
राहील ना तिथे?
पाय बा, थांबा थांबा.
काढू. इकडे द्या पुढे माझ्याकडे.
पाय ठेवणार का पाया?
चला, लक्ष द्या, हो, आहे, आहे. स्वतःची काळजी घ्या. चल वहिनी, हा, होय होय, फोन करते पोचल्यावर.
आता सांभाळून जावा.
हो चला.
हो चला, येवा येवा, चला ना येवा.
चल काम.
आलो आम्ही आता सिंधुदुर्ग स्टेशनला बसलोय. गाडी लेट आहे पण कोकण कन्याने जाणार आहे. जास्त कोण नाही. दोन दिवस ट्रेन बंद.
दोन दिवस ना मुसळधार पाऊस पडला, त्यामुळे ट्रेन बंदच होत्या आणि आज कुठे ट्रेन चालू झाल्यात, त्यामुळे ना जास्त पब्लिक नाही बघा प्लॅटफॉर्मला पण.
एक तास ट्रेन लेट आहे.
एक तास म्हणतो दोन तास होणार.
का बस एक तासातच येऊन जाय.
जाऊया आम्ही. हा ना.
आता मी ना स्टॉलवर आलो आहे, म्हटलं चला थोडंफार काहीतरी खायला घेऊया. मुलं तर काय गोड खात नाही, खाजा लाडू वगैरे, मुलं त्यांच्यासाठी काहीतरी वेगळं.
सगळं चिकन मसाला मालवणी.
आणि इथे बघा सगळे कोकणी रानमेवे, मसाले, ज्यूस वगैरे भेटतात.
लास्ट टाइम मला वाटतं तुम्ही कोणती आणलेली ती आंबावडी? कशी आणलेली ती?
कसले आहेत?
आंबा पोळी आणलेली की वडी आणलेली?
आंबा पोळी आहे.
पोळी काय?
ठीक आहे, आंबा पोळी.
तीच ती आंबा पोळी आहे.
ही पोळी आहे.
तुम्ही ही आणलेली ती?
ही पोळी आणि ही वडी, ही वडी आणि ती वडी.
हम्म.
हम्म.
हम्म, आंबा पोळी चांगली.
हीच घेतली.
हम्म.
हा.
हा पोळी द्या. अजून काय बाबूला चे हे ह्याचा चिवडा दे.
वरा मालवणी वरा.
वरा वरा.
हा बघा, फ्रेशच आहे, तारीख भागवू.
हा फ्रेशवाला द्या.
हां दोन द्या,
हा वराडचा चिवडा लय आवडतो जयला माझ्या.
दोन द्या,
बाकी तो काय खाजं बिजं नाही खात.
दोन पॅकेट. हां तुला आता बघ आता काय आणि तुला कोणाला द्यायचं माहिती खोबरा.
हं, गुळ खोबरा वडी टिनूने घेतला. एवढं खायला घेतलं आम्ही जयला माझ्या आणि जेवण करणाऱ्या ताई आहेत त्यांना आणि टिनूच्या मैत्रिणीला सायलीला.
एवढ्यात आलो, आरामशीर आलो.
चला
हे बघा एवढं घेतलं आणि पायनॅपल ज्यूस पण घेतला. तो बघा टेस्ट करून सांगतो.
बाळा, टोटल झाले किती सांग.
किती झाले टोटल?
सातशे चाळीस झाले.
पायनॅपल ज्यूस ना खूप टेस्टी लागला. नेहमी आम्ही ना कोकम सरबत पितो, ह्या टायमाला म्हटलं चला पायनॅपल ज्यूस ट्राय करूया.
तुम्ही पियाल, तुम्हाला आवडलं ना?
एक नंबर. म्हणतो पहिला पियालो.
नको पण छान आहे. कोकम सरबतपेक्षा चांगलं आहे.
होय, कोकम सर्व मस्त थंडी लागते गार. ए सी ट्रेन आहे म्हणजे आणखी थंडी.
आणि ए सीच आहे डबा.
हा ना. नाही आलं काय. थंडी लागते. थंडी बघ थंडी. दोन्ही बसले चादर पण जास्तच थंडी. बघा ट्रेन येते आमची कोकण कन्या. आता ना साडेनऊ झाले, आठची ट्रेन साडेनऊ झाली, म्हणजे दीड तास लेट आहे. तसं प्लॅटफॉर्मला कोण नाही जास्त. बघू ट्रेनमध्ये किती गर्दी आहे ती. म्हणजे सिंधुदुर्गला जास्त चढत नाही, कुडाळ कणकवलीला चढतात. बा आली ट्रेन.
एवढी आहे, एवढी नाही आला तर बसायला भेटला.
पण चाललंय कुठे एवढी पब्लिक जाते ना.
हा आहे गर्दी. आता आमचा ए सी डबा आहे.
हा बी वन
कोणता आहे?
बी वन
बी वन
बी वन आमचा डबा आहे.
एस सेवन गेला आता. हा याचा पेंट्री कॉर,
झालं फर्स्ट क्लास.
कृपया लक्ष द्या.
पेंट्री कॉर
मडगाव वरून येणारी मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ला जाणारी गाडी नंबर दोन शून्य एक एक दोन
आता बी वन, हा बी वन ना, बी वन
काय
मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस को जाने वाली गाड़ी नंबर दो शून्य एक एक
येतो. चल ना तू
चला चल चल
दो मडगांव मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस Konkan Kanya superfast express platform क्रमांक एक पर आ चुकी है.
इन कर.
डायरेक्टच वरती चल.
कृपया लक्ष द्या.
इकडे इकडे बी वन.
मडगाव वरून येणारी मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ला जाणारी.
लावलं.
हा पुढे.
ती आपली जुनी मस्त होती रे ती.
एकदम स्टार्टिंग मध्ये चांगली होती.
आहे ना, नवीन मधली आहे ती.
हो.
आता गाडी
नेटवर्कच नाही.
ऐसा भी हो सकता है कि मैं पॉइंट ए से निकला हूँ, पॉइंट बी पहुँच जाऊँ कुछ घंटे बाद ही.
कुठं पण कोण
ऐसा भी हो सकता है कि मैं पहुँच जाऊँ दस दिन बाद, पंद्रह दिन बाद.
ट्रेन सुटून दहा मिनटं झाली.
इन हाँ, अगर इन बिटवीन मेरे को कुछ भी इमरजेंसी होता है तो I have to wait till next port.
विसरलो व्हिडिओ काढायचा खाण्याच्या ह्याच्यात. मुगडाळ खातोय, उलटं फोडलंय.
समुंदर के बीच से कुछ नहीं हो सकता, जो भी होगा पोर्ट पहुंचने पर ही होगा.
टिनू फलारी चिवडा,
चालू किया कमा लेने दो थोड़ा
मूग डाळ.
थोड़ा बैंक बैलेंस हो जाए.
जेवतोय आम्ही.
कोणतं स्टेशन आहे?
लाईट लावा पप्पा, अंधार लयच.
हम्म, अंदर येतो.
लाव पप्पा लाईट.
कोकची बॉटल घेतली. काय चालू आहे?
जेवतोय आम्ही.
जेवायला.
जेवण ना मी आंबोळी आणि ना सफेद वाटाण्याची उसळ आणली आहे आणि टिनून ना व्हेज बिर्याणी आणि गुलाबजाम मागवलेत.
आंबोळे आणि व्हेज बिर्याणी मागवली, घेतली.
तुम सब करके
व्हिडिओ.
तो उधर लेके चलो तुम मेरे को देखो मतलब
टिनू नाही जेवत आहे.
उधर भी लगा सकते हो.
टेस्ट करून सांग मम्मी कशी आहे.
हे ना कोशिंबीर चांगली होती, पण मी आवडली नाही मला. पाण्यात पातळ होतं. साईडला ठेवू.
हम्म.
चांगली आहे.
हो. हा, छान आहे.
नशीब. अरे बाबा, एवढा
ते माहिती असतं तर तिला हे करून.
मस्त मोठे आहेत.
खूप जास्त मोठा आहे रे.
बघते टेस्ट थांब बघूया तरी.
तो काय तो त्याला काय बोलतात एवढ्या मोठ्या गुलाबजामुन?
काय माहित नाही, काय बोलतात कमेंट करून सांगा.
खायला पण येत नाही. एवढे मी छोटे बनवते. थांबा एक मिनिट.
हां, ॲक्च्युली
एवढे मी बनवते.
खरंच चांगलं आहे.
अरे जबरदस्त,
काय बोलते?
काय टेस्ट आहे बघ टिनू, एक नंबर. झोपतो आता आम्ही, टिनूवर झोपते.
ऐका, नंतर दे उशी मम्मी ती एक. बाबूला मेसेज तरी करा. मला तुमच्या पोराची काळजी
गुड नाईट. दिले लागते.
काय उगाच ऍक्टिंग करते.
हा, खरं थंडी लागते.
एवढी लागते मगाशी तर चांगली होती.
नाही नाही नाही, मला गारच लागतंय. तुम्ही कुठे झोपला तर दाखवा. मी आणि आई खाली आहे, टिनू वरती, पप्पाने ती.
चला, गुड नाईट.
साडे अकरा होऊन गेलेत आणि आता आम्ही झोपतो. गुड नाईट, सकाळी भेटूया. कोकणकन्या ट्रेनने आम्ही ना पनवेलला सहा सव्वा सहाच्या आसपास उतरलो. तिथून आम्ही ना ही बघा लोकल ट्रेन पकडली पनवेल ते सी एस टी आणि इथून आम्हाला जायचं आहे जुईनगरला. पण येथे काय झालं माहिती आहे, आईने मी ना एस्केलेटरवरून येत होतो, आईने असंच घाबरून जोरात मला खेचलं, त्यामुळे आई आणि मी पण त्या एस्केलेटरवर पडलो. खूप लोक अशी माणसं आलीत आणि त्यांनी आम्हाला असं वाचवलं, नाही तर काय खरं नव्हतं. त्यामुळे आई घाबरली आणि घाबरून गप्प बसली. जुईनगर स्टेशनला उतरलो आम्ही.
म्हणजे ना पडतं वगैरे घेऊन येतो उतरताना त्याच्यात परत अडकी पडली काय होतं
पाऊस पण आहे.
पुढे जाऊया असं तुझे चालत तिकडनं जाऊया.
चला चला.
चला
आलो ते पडद्यावर खाली राहतोय.
चला तुम्ही हळू राहून दे, चला आता, चला आता ते. आम्ही दोघींना एस्केलेटरवर पडलो ना तर टिनूला आठवून हसायला येते. मग अशी घाबरलेली ती आणि आता बोलते तुमच्या दोघींकडे बघितलं मला हसायलाच येते. आलो एकदाच आम्ही जुईनगरला.
हळू उतरा आई. हा ना, सगळं भी पिशवी ठेवायला पण भीती वाटते, ओलं आहे. घरी आली, सामान वगैरे सगळं ठेवलं आणि जयने बघा वडा सांबार घेऊन आला. आल्यावर भांडी घासली आणि आई बघ ब्रश करते. चहा ठेवली आहे. किचन पूर्ण पुसून घेतलं आल्या आल्यात.
घरी येईपर्यंत ना आम्हाला आठ वाजले. आलो, फ्रेश झालो आणि जयने बघा नाईटवरून येते वेळेस ना वडा सांबार आणला आहे नाश्त्यासाठी. नाश्ता करणार, चहा पिणार आणि झोपून देणार. आंघोळ वगैरे काय करणार नाही नंतर उठल्यानंतर.
दाल वडा पण घ्या तुमचाच आहे.
अरे कुकरची शिट्टी होते. थांब मी जाते उठून, तुम्ही नको उठू.
घरी आलो आणि आता व्हिडिओ ना मी इथेच संपवते. गाव ते मुंबई हा प्रवासाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. प्रवास छान झाला, आम्ही झोपून आलो. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हा ना गावचा शेवटचा व्हिडिओ आहे आणि एक व्हिडिओ मी ठेवला आहे, तो केव्हा तरी आठवण म्हणून अपलोड करेनच. आपण पुन्हा भेटूया छानशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद. बाहेर भरपूर पाऊस पडतोय, तुम्हाला मी गॅलरीतून दाखवते.
ही माझी गॅलरी आहे. पाऊस पडतोय खूप, झाड आहे, दिसत नाही पाऊस पण खूप पडतोय.